असं म्हटलं जातं, पवार साहेबांनी एखादा उमेदवार दिला तर तो निवडून येतोच, अशी संपूर्ण महाराष्ट्रच काय संपूर्ण देशभरामध्ये चर्चा आहे. बघा, काही दिवसांपूर्वीच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 30 ते 35 उमेदवार निवडून येतील महाविकास आघाडीचं. त्याच्याबद्दल त्यांनी काही दिवसांपूर्वी जाहीरपणे सांगितलेलं आहे. परंतु राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांचं जे पक्ष आहे, तर त्या पक्षामधील जे काही 10 उमेदवार आहेत तर त्या 10पैकी त्यांचे किती येणार किंवा त्या 35पैकी त्यांचे किती असतील, तर यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. जर संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर आणि वेळोवेळी इथून पुढचे सर्व अपडेट घ्यायचे असेल तर Banva Banvi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी फॉलो करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. बघा, आपण या ठिकाणी मतदारसंघ पहिला पाहूया, जो काही मतदारसंघ आहे बारामती मतदारसंघ. आता या ठिकाणी पहा, बारामती मतदारसंघात सुरुवातीला अजितदादांच्या विरोधात निर्माण झालेलं वातावरण, तसेच विजय शिवतारे व हर्षवर्धन पाटील यांचा नेहमीच अजित पवारांसोबत असलेला राजकीय विरोध आहे. त्याचप्रमाणे पहा, या ठिकाणी सामान्य जनतेच्या मनात नेहमी पवार साहेबांची असलेली भूमिका, आजपर्यंत साहेबांनी केलेले सामान्य जनतेसाठी घेतलेले सर्व महत्त्वपूर्ण निर्णय आज खूप मोठे बळ साहेबांच्या पाठीशी आहे. बघा या ठिकाणी त्याचप्रमाणे पवार साहेबांनी कृषीमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी केलेली कर्जमाफीची चर्चा आजही होत आहे. त्यामुळे पवारसाहेब हे सामान्य जनतेसाठी प्रमुख चेहरा ठरलेले आहेत. पण पहा, महाराष्ट्रातील राजकीय वातावरण हे मोदी विरोधात आहे. शेतकऱ्यांसाठी रोजच्या जीवन प्रवासातील गॅस, पेट्रोल, डिझेल अशा बऱ्याच गोष्टींमुळे वाढलेली महागाईमुळे मोदी विरोध वातावरण आहे. सर्वांना माहिती आहे 2014ची जी मोदी लाट म्हटलं जात असायचं, पण त्या प्रकारचं त्या टाईपचं वातावरण आत्ता नाही, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग आता या ठिकाणी दुसरा मतदारसंघ पाहूया, जो की सातारा मतदारसंघ आहे. आता हा शरद पवारांचा बालेकिल्लाच म्हटलं जातं. या मतदारसंघात पवार साहेबांनी पहिल्यापासूनच पकड आहे. या ठिकाणी आज आजारपणाच्या कारणांमुळे श्रीनिवास पाटलांनी नकार दिलेला आहे, परंतु चाणक्य विचारांच्या पवारांनी या ठिकाणी शशिकांत शिंदेंना उमेदवारी देऊन सामान्य जे काही विरोधी आहेत, सामान्य विरोधी पक्षांमध्ये खूप मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. यांचा शशिकांत शिंदेंचा विचार केला तर त्यांचा वाई, खंडाळा, महाबळेश्वर, सातारा, कोरेगाव इत्यादी ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. त्यामुळे त्यांचे पण चान्स भरपूर आहेत हे लक्षात ठेवत आहे. आता आपण पुढील मतदारसंघ पाहूया, माढा मतदारसंघ. आता या ठिकाणी पहा, रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी मिळताच क्षणी धैर्यशील मोहिते पाटलांना साहेबांनी पक्षप्रवेश दिलेला आहे व लगेच उमेदवारीसुद्धा त्यांची जाहीर केलेली आहे. म्हणजे हा साहेबांचा निर्णय त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रकारचा चांगला ठरत आहे. त्याचं कारण म्हणजे बघा, माढा मतदारसंघात मागील लोकसभेत निंबाळकरांना निवडून आणण्यात मोठा वाटा धैर्यशील पाटलांचा होता, त्याच्यामुळे या मतदारसंघात त्यांची पकड मोठी आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. आता आपण लगेच पुढील मतदारसंघ पाहूया, शिरूर मतदारसंघ. आता या ठिकाणी अमोल कोल्हे व आढळराव पाटील अशी लढत आहे. या ठिकाणी पवार साहेबांच्या 5 सभा झालेल्या आहेत, त्यामुळे कोल्हेंसाठी एक मुबलक वातावरण सुद्धा तयार झालेलं आहे. या ठिकाणी कोल्हे हे शरद पवारांचे निष्ठावंत असा त्यांच्यावरती टॅग चांगल्या प्रकारचा आहे. तसेच भाजप विरोधी सुद्धा वातावरण खूप जबरदस्त झालेलं आहे संपूर्ण जनतेच्याच मनामध्ये, त्यामुळे त्या ठिकाणी कोल्हेंचा सुद्धा चान्स भरपूर आहे. यानंतर आपण पुढील मतदारसंघ पाहूया, नगर मतदारसंघ. आता या ठिकाणी पहा, भाजपकडून सुजय विखे पाटील व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब पक्षाकडून निलेश लंके अशा प्रकारची या ठिकाणी लढत होणार आहे. आता या ठिकाणी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा पाठिंबा त्यांना खूपच मोलाचा ठरत आहे. तसेच कोविडमध्ये लंकेंनी केलेली कामगिरीमुळे लोक लंकेंना मानणारा मतदार आहे, मतदारसंघ ठरलेला आहे. त्याच्यामुळे सामान्य जनतेच्या मनामध्ये लंकेंबद्दल खूप मोठी चांगली भावना निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे पहा, या ठिकाणी राम शिंदे या ठिकाणी नाराज असल्याची सुद्धा मोठी चर्चा आहे. तसेच रोहित पवारांचा मोठा पाठबळ या ठिकाणी उपयोगी ठरत आहे. कर्जत जामखेडचे ते आमदार आहेत. आता त्याच्यानंतर पहा, पुढील मतदारसंघ पाहूया, बीड मतदारसंघ. या ठिकाणी भाजपकडून पंकजाताई व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून बजरंग सोनवणे अशी लढत आहे. मराठा आरक्षण मुद्दा खूप मोठ्या चर्चेतील या ठिकाणी ठरलेला आहे. त्याचप्रमाणे सामान्य जनता भाजप विरोधी सुद्धा या ठिकाणी आहे. सामान्य जनतेचे सामान्य प्रश्न न सोडवल्याने भाजप विरोधी वातावरण आहे, हे पण सर्वांना माहीत आहे. त्याचप्रमाणे पहा, पुढील मतदारसंघ पाहूया, रावेर मतदारसंघ. भाजप नेते रक्षा खडसे व महाविकास आघाडीतून श्रीराम पाटील अशी या ठिकाणी लढत आहे. आता या ठिकाणी पहा, एकनाथ खडसे यांनी रक्षा खडसेंना मोठा पाठिंबा दिलेला आहे, परंतु श्रीराम पाटलांची सामान्य जनतेशी पकड आहे, त्याच्यामुळे याबद्दलचा थोडासा संभ्रम आहे की 4 जूनला लोकांच्या मनामध्ये काय आहे या जागेबद्दल आपल्याला निश्चित समजेलच. परंतु या ठिकाणी लढतसुद्धा खूप जबरदस्त होणार आहे, कारण श्रीराम पाटलांची सुद्धा पकड आहे, परंतु या ठिकाणी एकीकडे एकनाथ खडसेंचा 40 वर्षाचा अनुभव ते त्या ठिकाणी रक्षा खडसेंना निवडून आणण्यासाठी वापरत आहे, त्याच्यामुळे ही लढतसुद्धा अतिशय महत्त्वाची ठरत आहे. आता पुढील मतदारसंघ आपण या ठिकाणी पाहूया, वर्धा मतदारसंघ आहे. या ठिकाणी भाजप नेते रामदास तडस व अमर काळे अशी लढत आहे. भाजप या ठिकाणी जोरदार प्रचार भाजपने सुद्धा केलेला आहे. या ठिकाणी बावनकुळे व फडणवीस यांची घेतलेल्या सभांचा मोठा प्रभाव सुद्धा ठरलेला आहे. परंतु वंचितचे रमेश साळुंके व बसपाचे मोहन रायकवाड हे कोणाची किती मते खाणार यावरती येथील निर्णय किंवा निकाल खूप मोठ्या प्रमाणावरती ठरणार आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे मतदारसंघ महत्त्वाचे ठरलेले आहेत.